नुकतेच विलास मस्कर, सौ सविता मस्कर, श्री चेतन मस्कर, सौ श्वेता मस्कर व संपूर्ण परिवाराकडून सामाजिक कार्यकर्ते राजकुमार पाटील व त्यांची पत्नी राजश्री पाटील यांचा सन्मान करण्यात आला. त्यांचे चोरी गेलेले सोने परत मिळवून देणे व चोर पकडण्यासाठी केलेल्या मदतीबद्दल हा सन्मान होता. खरं सांगायचं तर ज्यांच्यावर त्यांनी सर्वाधिक विश्वास ठेवला त्याच व्यक्तीने चोरी केली. ही जखम सोन्याच्या किमतीपेक्षा मोठी होती आणि त्या चोरानेच त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर संशयाची काळी सावली टाकण्याचा प्रयत्न केला. पोलिसांची दिशाभूल करून जवळजवळ सुटणारच होता अशी परिस्थिती निर्माण केली होती. पण म्हणतात ना, जिथे सर्व मार्ग थांबतात तिथे ईश्वर मार्ग दाखवतो. त्याचप्रमाणे मस्कर कुटुंब राजकुमार पाटील यांच्याकडे आले आणि त्यांनी ठाम ठरवलं, मस्कर कुटुंबाला संपूर्ण न्याय मिळेपर्यंत मागे हटायचं नाही. ज्या दिवसापासून राजकुमार पाटील त्यांच्या पाठीशी उभे राहिलो त्या दिवसापासूनच काही विकृत विचारसरणीच्या लोकांनी त्यांना व मस्कर परिवारालाही बदनाम करण्याचा प्रयत्न केला, अडथळे आणले. मोनिका दिघे यांनी तर कामोठे पोलीस स्टेशनमध्ये राजकुमार पाटील व परिवारावर अत्यंत गंभीर, भीषण, काल्पनिक व बनावट आरोप लावत अर्ज केले. पण म्हणतात ना, भगवान के घर देर है अंधेर नहीं. तसेच पाटील एक इंचही मागे हटले नाही अथवा डगमगले नाही. त्यांना सतत वेगवेगळ्या अनोळखी नंबरवरून धमकीचे फोन आले, दबाव झाले, पण आत्मविश्वास अबाधित राहिला. कधीकधी मस्कर कुटुंब खचले, दुखी झाले की म्हणायचे, सोनं मिळालं नाही तरी चालेल, पण खरा चोर सापडायला हवा, कारण पाटील कुटुंबियांची बदनामी होत आहे. त्यावेळी त्यांनी त्यांना शब्द दिला, तुमचे सोनेही मिळेल आणि चोरही, आणि लवकरच मिळेल. राजकुमार पाटील यांनी वेळोवेळी मा पोलीस आयुक्त साहेब, मा पोलीस उपायुक्त साहेब, मा सहाय्यक पोलीस आयुक्त साहेब, कामोठे वरिष्ठ पोलीस अधिकारी यांची भेट घेतली, सर्व माहिती सादर केली आणि त्यांच्या सकारात्मक प्रतिसादामुळे आज परिणाम सर्वांसमोर आहे, असे राजकुमार पाटील यांनी सांगितले.